भाजप महायुतीच्या मंत्रिमंडळामध्ये नांदेड जिल्ह्यानी 9च्या 9 जागा निवडून दिलेल्या असतानाही एकाही आमदाराचा त्या ठिकाणी मंत्रिमंडळामध्ये सहभाग घेण्यात आलेला नाही. हा नांदेडच्या जनतेचा खऱ्या अर्थानं अपमान आहे. ज्या ज्यावेळी काँग्रेसचं सरकार ह्या महाराष्ट्रामध्ये होतं त्या त्यावेळी नांदेड जिल्ह्याचा मंत्रिमंडळामध्ये सहभाग असायचा. तर मंत्रिमंडळामध्येच नाही तर या जिल्ह्याचा नेते हे 4 वेळा मुख्यमंत्री होते, केंद्रीय गृहमंत्री होते आणि पहिल्यांदा निवडून आलेल्या आमदाराला सुद्धा काँग्रेसनी ह्या ठिकाणी मंत्रिमंडळामध्ये सहभागी करून जिल्ह्याचा पालकमंत्री केलेलं होतं. हा काँग्रेसचा इतिहास असताना आज भाजपा आणि महायुतीचं सरकार स्थापन झालेलं आहे आणि महायुतीला जिल्ह्यातल्या 9च्या 9 जागा ह्या इथल्या जनतेनं बहुमतानं दिलेल्या आहेत. पण आज घडीला नांदेड जिल्ह्याचा एकही मंत्रिमंडळामध्ये समावेश झालेला नसल्यानं या ठिकाणी नांदेडचा विकास कुठंतरी खुंटतो की काय अशा पद्धतीचा एक प्रश्न इथल्या जनतेला पडत आहे. आणि खऱ्या अर्थानं जनतेनं एवढं मोठं बहुमत त्यांना दिलेलं असतानाही या जनतेचा कुठंतरी मंत्रिमंडळामध्ये सहभाग न केल्यामुळं जनतेचा अपमान ह्या ठिकाणी होतोय. म्हणून येणाऱ्या कालावधीमध्ये नांदेडच्या जनतेने कुठंतरी विचार करण्याची वेळ ह्या ठिकाणी आलेली आहे असं मला ह्या ठिकाणी वाटतं.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 8652414343.